उमेदवारी जाहीर झाली आणि म्हणजे ज्या पद्धतीने वेग आला टीका टिप्पणी व्हायला लागली अगदी जुने तुमचे घराचे फोटो आणि नवे घराचे फोटो हे सोशल मीडियात व्हायरल केले जात आहेत पाच वर्षात हा फरक झाला निश्चित मी उस्तोड कामगाराचा मुलगा आहे मी बीटेक आहे माझी बायको बीटेक आहे त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी सामान्य परिवारातून आलोय आणि इंजिनियर आहे माझ्या मिसेसची एक आय टी कंपनी आहे त्यामुळे त्या ठिकाणी मी माझ्या सगळ्या प्रॉपर्टीचा हिशोब देतो त्या ठिकाणी माझे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांनी त्यांच्या प्रॉपर्टीचा हिशोब द्यावा मी माझं घर त्या ठिकाणी कर्ज काढून बांधलेलं आहे मी माझं कर्जचे सगळे पा कागदपत्र ठेवतो सुशीलकुमार शिंदेनी इतकी माया कशी कमवली हे सांगावं बोलायला गेलं बात निकली हे तर दूर तक जायगे पण एक पक्क सांगतो म्हणजे दुर्दैवानं समोरच्या काँग्रेसच्या उमेदवारला माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यात आहे हे माहीतच नाही आहे अरे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो मी आहे मला माहिती आहे यांच्या कॉन्व्हेंटच्या शाळेचा काय उपयोग हो आहे यांना माळशिरस तालुका सोलापूर जिल्ह्यात आहे हेच माहीत नाही त्यामुळे त्या ठिकाणी बालिशपणा आहे ही निवडणूक त्या ठिकाणी मोदीजींची निवडणूक आहे ही निवडणूक स्ट्रेट फाईट आहे राहुल गांधी वर्सेस नरेंद्रभाई मोदी ही निवडणूक स्ट्रेट फाईट आहे त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्र्यांची मुलगी विरोधात एका कामगाराचा मुलगा त्यामुळं सोलापूर हे कामगारांचं शहर आहे सोलापूर मतदारसंघ त्या ठिकाणी निश्चित माळशिरस तालुक्यामध्ये जे काम केलं आहे या कामाकडे बघून माझ्या मागे उभा राहील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनतेचा उत्साह आपण काल पाहिलं की जे माझं उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता काँग्रेसमध्ये पाच लोक एकत्र येऊन फटाके वाजवत होते सोलापूरमध्ये जवळजवळ अडीचशे ठिकाणी अडीचशे ते तीनशे ठिकाणी सेलिब्रेशन सेलिब्रेशन झालं त्यामुळं माझी त्या ठिकाणी विरोधकांना आव्हान आहे की तुम्ही लढा फाईट करा पराभव आपला पक्का आहे जसं त्यांनी स्वागताचं पत्र लिहिलं ताईंनी तसंच त्यांनी मोठ्या मानाने चार जूनला अभिनंदनाचं सुद्धा मला एक पत्र लिहितील हा मला विश्वास आहे तुम्हाला तिथं प्रचाराला जाताना त्या मतदारसंघामध्ये न झालेले काम आणि अपेक्षित कामं

त्या ठिकाणी हे मुख्यमंत्री असतानासुद्धा सो सोलापूरचं इतकं काम झालं नाही अक्कलकोट सोलापूर रस्ता कोणी केला सोलापूर हैदराबाद रस्ता कोणी केला सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते कुणी केले त्या खासदारांच्या नेतृत्वात झाले ना त्यामुळे ते हे बालिशपणाचे उद्यान आहेत आमच्या खासदारांनी जो निधी आणला केंद्र सरकारच्या माध्यमातून हा कुणीही आणलेला नाही आमचे दहा वर्षाची कारकिर्द आणि यांची चाळीस वर्षाची राजकीय कारकिर्द याचा हिशोब मांडावा राज्याचे मुख्यमंत्री होते वाटेल ते करू शकत होते सोलापूरमधल्या कारखाने कुणी बंद केले कंपन्या कुणी बंद केला याचा हिशोब यांनी दिला पाहिजे मुख्यमंत्री असताना यांनी काय केलं केंद्रीय मंत्री असताना काय केलं सोलापूर करासाठी हा माझा प्रश्न आहे त्यामुळे माझी त्यांना विनंती आहे आपण त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये आपण स्टेज टाकू आम्ही दहा वर्षामध्ये काय केलं आणि यांनी चाळीस पन्नास वर्षामध्ये काय केलं मी हिशोब मांडतो आमच्या दहा वर्षाचा आणि यांनी आमच्या चाळीस वर्षाचा हिशोब मांडावा मला विश्वास आहे कि निदी तेंचा का जासता की आमचा निधी त्यांच्यापेक्षा काही पटीने जास्त असेल आपण बोलताना मी म्हणजे तालुक्यात काय महाराष्ट्रात काय सगळ्यांना माहिती का आहे की मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि आमचे संस्कार असे असतात की आम्हाला म्हणजे सांगायचं झालं तर आमचा परिवार एकीकडं पार्टी एकीकडं पार्टी ही आमची आई आहे भारतीय जनता पार्टी ज्यांनी आम्हाला घडवलं त्यामुळं आमच्यासाठी देश पाहिला आहे प्रथम राष्ट्र नंतर पार्टी शेवटी स्वतः ह्या आमचा पार्टीचा संस्कार आहे जिथं पार्टीचा विषय येतो तिथं आम्ही त्या ठिकाणी झोकून देऊन काम करतो आज आपण पाहिलं असेल सगळ्या पत्रकारांनी की सामान्य जनता कोणाच्या सोबत आहे सामान्य जनता त्या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात होते त्यामुळे हा कामाचा इफेक्ट हे भाजपने जे विकासाची गंगा माळशिरस तालुक्यामध्ये आणली त्यामुळे इतकी सगळी लोक प्रेम करतात त्यामुळे आम्ही पार्टीसोबत आहेत दॅट्स ऑल भारतीय जनता देशा सर्वतोपर जातो आपल्या या माशिरस तालुक्यातील काही नेते जे पक्षाच्या निर्णयावर नाराज आहेत त्यांची समजूत असं शंभर टक्के नाराजी दूर होईल भारतीय जनता पार्टीचे खासदार मोठ्या मताधिक्याने या ठिकाणून निवडून जातील थँक्यू